मंडळी, प्रसिद्ध मराठी इन्फ्लुएन्सर आणि बिग बॉसमुळे चर्चेत आलेली अंकिता प्रभू वालावलकर पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर तिने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. अंकिता आणि तिचा पती गायक संगीतकार कुणाल भगत यांनी मिळून नवीन प्रोडक्शन हाऊसची सुरुवात केली आहे. मूड I studios या नावाने त्यांनी नवीन सुरुवात केली आहे. या संदर्भात अंकिताने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तिच्या चाहत्यांना माहिती दिली. सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत ती म्हणते, प्रत्येक मोठ्या स्वप्नाला शुभारंभाची वेळ लागते आणि आमच्यासाठी तो क्षण दसऱ्याचा आहे. दोन क्रिएटिव्ह डोके एकत्र आले की भन्नाट काहीतरी घडणारच. यासोबत तिने मूड I studio असं स्टुडिओला नाव का दिलं याचंही स्पष्टीकरण दिले. मूड म्हणजे माती, मूळ आणि सर्जनशीलतेचा आधार, तर आय म्हणजे दृष्टी, कला पाहण्याची नजर. तर अंकिता आणि कुणाल या जोडीला त्यांच्या या नवीन इनिंगसाठी कलाकारांसह त्यांचे चाहतेही शुभेच्छा देताना दिसतात. आपल्या चॅनलकडून सुद्धा या दोघांना मनपूर्वक शुभेच्छा.